नमस्कार मित्रांनो, आज एक भव्यदिवस ओपनचं मैदान पार पडते सासवड या ठिकाणी. पुरंदरचा छावा या मैदानात एक नंबर बक्षीस असणार आहे 1.5 लाख रुपये. या मैदानात आपल्या सर्वांच लाडका वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा दाखल झाला होता. त्याच्यासोबत पायरा होता PSI Palve साहेब यांचा नांद्या. नांद्या आणि सर्जाची गाडी मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 26मध्ये पळताना पाहायला मिळाली. आणि या गटामध्ये नक्की गटपास झाला का नाही, नेमकं काय घडलं तर मित्रांनो या गटामध्ये कळंबीचा शंभूची सुद्धा शंभूसोबत होता जलवा ही गाडीसुद्धा होती. तर सर्जा विरुद्ध कळंब्याचा शंभू अशी काटाकी लढत झाली. मित्रांनो या लढतीमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. काटाकीर अशा लढतीत सर्जा आणि नांद्याची हार झाली मित्रांनो शेवटच्या क्षणाला निकालावरती. आणि कळंबीचा शंभू आणि जलवाची गटपासून सेमीसाठी पात्र. तर मित्रांनो नक्की हार कशामुळे झाली तर सुट्टी होत असताना सर्जा आणि नांद्याच्या गाडीची सुट्टी करत असताना थोडीशी गडबड झाली आणि सुट्टी लेट झाल्यामुळेच हार झाली असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो तुमचं काय मत आहे, नक्की हार का झाली असावी हे कमेंट करून नक्कीच सांगा. कळंबीचा शंभू आणि जलवाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि सर्जा आणि नंद्याला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. सात मग भेटते पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.